नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग नाही. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार आहे अथवा नाही. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार की मग नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार आहे अथवा नाही. हा सवाल प्रत्येक कास्तकार बांधवाच्या मनातला आहे. त्यांनी मला थेट विचारलंय, सर आम्हाला सांगा की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार आहे अथवा नाही. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा परिणाम आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आहे आणि जे काही खरं ते खरं सांगा सर, आणि आम्हाला स्पष्ट सांगा की इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात तेजी येणार अथवा नाही. तर या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा बघा आंतरराष्ट्रीय बाजार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव मागच्या तीन ते चार महिन्यात आपल्याला सातत्यानं साडे अकरा ते बारा डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान दिसले. मागच्या दोन ते तीन दिवसामध्ये ब्राझीलमध्ये कोसळणाऱ्या पावसामुळे तिथे काढणी ठप्प झाली, त्यामुळे पाईपलाईन चेनमध्ये गॅप आहे थोडा आणि यामुळे मागणी पुरवठ्यात किंचितसा फरक निर्माण होण्याच्या शक्यतेमुळे सोयाबीनच्या बाजारभावात सुधार होण्याची शक्यता दिसत आहे. सोयाबीनच्या भावातील तेजीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव वधारला आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव मागच्या तीन दिवसात सात टक्क्यांनी वाढून आपल्याला बारा पॉईंट बत्तीस ते बारा पॉईंट पस्तीस डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसत आहे. जाणकारांच्या मते ब्राझीलमध्ये त्या ठिकाणी परिस्थिती निवळली की पुन्हा एकदा बाजारभाव बारा डॉलर किंवा त्याही खाली जाऊ शकतात, पण तोपर्यंत आपल्याला जागतिक व देशांतर्गत बाजारात काही प्रमाणात सोयाबीनच्या भावात या ठिकाणी तेजी दिसू शकते. या गोष्टीचा जर विचार केला तर इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला शंभर रुपयाची सुधारणा दिसू शकते. याच्यापेक्षा जास्त सुधारणा आपल्याला इथं दिसणार नाही, कारण एकतर कसं आहे माहिती आहे का की इथं आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात पुन्हा ब्राझीलची परिस्थिती पूर्ववत झाली की भाव कोसळताना दिसतील, त्यामुळे भाव पुन्हा एकदा पहिल्या पदावर येतील. आणि जून महिन्यात खत बियाणाच्या खरेदीसाठी शेतकरी मित्र मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री करणार आहेत, त्यामुळे सुद्धा सोयाबीनचा भाव जून महिन्यात दबावात राहणार. म्हणजे भविष्य सोयाबीनचं जास्त तेजीचं नाही. मग तेजी राहणार की मग भविष्यात मंदी, तर या प्रश्नाचं उत्तर आहे की बाबा सोयाबीनचा भाव आपल्याला पंधरा मे नंतर सुधारताना दिसेल, पण अपेक्षा शंभर रुपयाची असेल तर हरकत नाही, पण तुम्ही तीनशे चारशेचा विचार करत असाल तर एवढी तेजी तुम्हाला काय भविष्यात मिळणार नाही. सध्या जो बाजारभाव चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे दरम्यान आहे, याच्या शंभर रुपयाची सुधारणा पकडून चला, चार हजार तीनशे चार हजार सहाशे अनुकूल परिस्थितीत चार हजार सातशेपर्यंत सुद्धा भाव जाऊ शकतो, कारण देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार आहे. तर या सर्व परिस्थितीमुळे भविष्यात आपल्याला सोयाबीनचा भाव तेजी दाखवणार की मग मंदी, मंदीचे तर चान्स नाही, पण तेजी पण खूप जास्त असणार नाही, एका रेंजमध्ये सोयाबीनचा भाव असणार आहे. ही रेंज चार हजार तीनशे ते चार हजार सातशे दरम्यान आहे. मग या परिस्थितीमध्ये विक्रीच कसं करायचं, तर चार हजार सहाशे भावावर पन्नास टक्के, चार हजार आठशे भाव उर्वरित पन्नास टक्के सोयाबीन विकले तर आपला होईल शंभर टक्के फायदा, कारण भविष्यात सोयाबीनच्या भावात काही प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत नाही.
मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.